नमस्कार, मी sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज काय बनवणार काय बनवणार, तर चला बघा म्हटलं आज काही नाही, अशी साधी सिंपल रविवार असूनसुद्धा रवि म्हणजे संडे असो या मंडे, रविवार असला तरीसुद्धा आम्ही हे असं साधंसुद्धा जेवण करतो. तर बघा, वाटाणा, फ्लावर, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, तेजपत्ता, जिरं, मोहरी, हिंग, फोडणी, लसूण, कांदा सगळे अशी छान फोडणी देऊन घेतली. कारण मला असं व्हिडिओ बनवायचं काय खास नव्हतं, पण म्हटलं चला हेच व्हिडिओ आज बनवूया म्हणून असं गरम पाणी करायला एकीकडे ठेवलं आणि सगळं परतून झाल्यावर तांदूळ वगैरे धुवून स्वच्छ असं परतून झालं. तर खिचडी म्हटलं की सगळ्याची नाकं मुरडतात, मला नको तुला नको, पण अशी छान चिकट व्यवस्थित खिचडी केली की सगळे आवर्जून आवडीने खातील, अजिबात कुकरला उरणार नाही. तर उकळी आली की मी मीठ घालते आणि झाकण लगेच लावून घेत नाही. मग छान उकळी आली, चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि आता कोथिंबीर घातली. अशा पद्धतीने खिचडी बनवल्यावर सगळे आवडीने खातात आणि सगळी संपते. आणि कुठलाही पदार्थ आपण मनापासून प्रेमाने केले की त्याच्यात आपला म्हणतात ना तसं प्राण ओत ओतल्यासारखा होतो, ते अगदी तसं छान लागतं खाण्यासाठी पण. तर ही अशी स संध्याकाळच्या टायमाला साधी सिंपल अशी बघा शिजत आली. आता आता झाकण लावून घेणार आहे. लास्टला झाकण लावल्यामुळं काय होतं, सगळीकडे पदार्थ म्हणजे मिक्स होतो. आपण अगोदरच झाकण लावून घेतल्यावर काय होतं, वाटाणा वगैरे सगळा वरती येतो आणि खाली फक्त बुडाला भात भात राहतो. मग तसं केल्यामुळे ते काही काहींना सगळं वरचंच जातं आणि काही काहींना खालचं जातं. तसं न करता झाकण लास्टला लावायचं आणि एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे सगळीकडे सगळे जिन्नस पसरतात. तर आता आपण एक कुकरला शिट्टी लावून घेतली आणि थंड झाल्यावर झाकण उघडणार आहोत. एकच करायची शिट्टी, जास्त नाही, कारण बुडाला लागू शकतं मग, कारण पूर्ण आपला भात शिजत आला होता. तर हे बघा, कुकर थंड झाल्यावर उघडलं, सगळीकडे सगळं पसरलं आहे मस्त मऊसूत अशी छान खिचडी आपली गरमागरम खाण्यासाठी तयार आहे. तर बघा आता तुम्ही कुकर अर्ध्या कुकरच्या वर आली आहे खिचडी आणि बघा सगळीकडे वाटाणा, शिमला सगळं व्यवस्थित सगळीकडे सेम प्रकारचं लागलं आहे. तर आपली खिचडी गरमागरम तयार आहे. तर आता थोडी थोडी करून बघा तुम्ही. आता फक्त काकडी, गाजर, लोणचं तोंडी लावायला घेतलं आहे, दुसरं काही नाही. तर बघा किती राहिली आहे खिचडी, काहीच नाही, फक्त टोपलीत थोडीशी लक्ष्मीसाठी रात्री राहिलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला खिचडी?